नमस्कार, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कुळीथचे शेंगोळे किंवा हुलग्याचे शेंगोळे. काही भागात कुळीदला हुलगा असेही म्हणतात. कुळीद हे कोकणातील लोकप्रिय कडधान्य आहे. सर्दी खोकल्यासाठी तर कुळीद हे रामबाण उपाय आहे. आता मी एका ताटात कुळीद हे धुवून निवडून घेतलेले आहेत. हे कुळीद आपल्याला गिरणीमध्ये दळून अशा प्रकारचे पीठ करून घ्यायचे आहे. ते जास्त बारीक किंवा जास्त जाडसरही नसावे. जर ताप आला असेल तर हे कुळीथचे कढण दिल्यास ताप उतरतो आणि तोंडाला छान चवही येते. शेंगोळे बनवण्यासाठी आपल्याला पाऊण वाटी बाजरीचे पीठ, पाऊण वाटी चणा डाळीचे पीठ, पाऊण वाटी गव्हाचे पीठ आणि एक तर दीड वाटी कुळीदाचे पीठ घ्यायचे आहे. साधारणतः अर्धी वाटी कोथिंबीर, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, एक मोठे चमच जिरे, लसूण, हिंग, चवीपुरते मीठ घ्यायचे आहे. आपल्याला आता लसूण, मिरच्या आणि जिरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिरची ही आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायची आहे, परंतु शेंगोळे हे थोडेसे तिखटच चांगले लागतात. आता आपल्याला ते सर्व पीठ आणि कोथिंबीर एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. या पिठामध्येच आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यातील थोडी मिरची ही बाजूला काढून ठेवायची आहे. हे सर्व पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे कालवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यातच चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. लागेल त्या प्रमाणात थोडे थोडे पाणी टाकून चांगले घट्टसर पीठ भिजवून घ्यायचे आहे. पीठ पातळ झाले की शंभोळे विरघळतात, त्याच्यामुळे पीठ हे थोडे घट्टसरच भिजवून घ्यायचे आहे. कुळीथच्या पिठाला आपल्या शरीरातील बऱ्याच आजारांवर रामबाण औषध म्हटलं तरीही चालेल. कुळीद हे शरीरातील वात आणि कफसुद्धा कमी करतात. शेंगोळे बनवण्यासाठी आपल्या पिठाचा गोळा अशा प्रकारे तयार झालेला आहे. हे पीठ आता आपण पंधरा ते वीस मिनिटे बाजूला झाकून ठेवायचे आहे. या भिजवलेल्या पिठाचा थोडासा गोळा घेऊन एका डिशमध्ये अशा प्रकारचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. आता मी कढईमध्ये फोडणीसाठी तीन तर चार पळ्या तेल टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यातच जी मिरची आपण बाजूला काढून ठेवलेली होती ती टाकून घ्यायची आहे. ही मिरची फोडणीमध्ये टाकल्यामुळे शंभोळ्यांना खूपच छान चव येते. आता या फोडणीमध्येच आपण जे डिशमध्ये सारण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचे आहे. ते चांगले मिक्स झाले की त्याच्यात आपल्याला हव्या त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचे आहे. शेंगोळे शिजवण्यासाठी पाणी हे थोडे जास्तच टाकून घ्यायचे आहे.
याच्यात थोडेसे चवीपुरते मीठ टाकून घ्यावे आणि मीठ आपण हे शेंगोळ्यांमध्येही आधी टाकलेले आहे. मंद गॅसवर हा रस्सा उकळेपर्यंत मी एका साईडला शेंगोळे तयार करायला सुरुवात करते. आपण जे पीठ भिजवताना थोडेसे डाळीचे, थोडे बाजरीचे आणि थोडे गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्याच्यामुळे हे शेंगोळे खूपच उत्तम प्रकारे तयार होतात आणि त्यांना टेस्टही खूप छान येते. तुम्ही बघू शकता आपले पीठ हे खूप छान तयार झालेले आहे. मी आता शेंगोळे तयार करायला सुरुवात केलेली आहे आणि माझे अर्धे शेंगोळे हे तयार झालेले आहेत. शेंगोळे तयार करताना पोळपाटला अशा प्रकारचे पीठ लटकून जाते. हलक्या हाताने लांबसर शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. कोणाला जाडसर आवडत असतील किंवा कोणाला बारीक आवडत असतील असे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. शेंगोळे तयार करायची ही खूप सोपी पद्धत आहे. पीठ जर हाताला लटकत असेल तर थोडेसे कोरडे पीठ हातावर घेऊन चोळून मग शेंगोळे बनवायचे आहेत. आपण पाहिलेले असेल की आपली आजी पूर्वीच्या काळी हातावर बारीक असे शेंगोळे बनवायची. तसे तर काय आपल्याला जमणार नाही, पण मी अशा पद्धतीने शेंगोळे बनवते. शेंगोळे बनवायला वेळ थोडा जास्तच लागतो. आता माझे शेंगोळे पूर्णपणे तयार झालेले आहेत आणि आपला रस्साही एका साईडला छान उकळून राहिलेला आहे. त्याच्यात आता आपण थोडे थोडे घेऊन शेंगोळे टाकायचे आहेत. शेंगोळे हे उकळत्या भाजीमध्येच टाकावे लागतात, नाहीतर ते विरघळून जातात. थोडे थोडे करून सर्व शेंगोळे आपण भाजीत टाकायचे आहेत. चार ते पाच मिनिटे शेंगोळे हे तसेच न हलवता राहू द्यायचे आहेत. एक उकळी येईपर्यंत अर्धे झाकण ठेवून द्यायचे आहे. शेंगोळे आता उकळायला सुरुवात झालेली आहे आणि एका खुरपीने किंवा चमचने हलक्या हाताने ते मोकळे करून घ्यायचे आहेत. पुन्हा अर्धे झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे मंद आचेवर शिजवायला ठेवायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर याच्यात थोडेसे शेंगदाण्याचे कूटही टाकू शकता. तुम्ही पाहू शकता आपले शेंगोळे हे खूप उत्तम प्रकारे तयार झालेले आहेत. शेंगोळ्यांचा वासही सुंदर यायला लागलेला आहे. आता आपण त्यांना एका डिशमध्ये सर्व करून घेऊ. तुम्हाला हे शेंगोळे आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.